तर चला, गच्चीवर फुलं आली होती मस्त, सोनबाईने केलेली पूजा. तर छान फुलं वाहून देऊ आपण. पपई मस्त, चला कापून बघू. तर चला, अशी छान निघाली बघा पपई. आणि आम्ही ना डायरेक्ट बागेतून आणली होती बरं का ही, त्यामुळं याच्यावर कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही आहे. तर खेडेगावात जर कधी चक्कर झाला तर शेतकरी असतात बघा विकायला, तर नक्की शेतकऱ्यांकडून घ्यायचा. तर चला आता आम्ही पपई एन्जॉय करतो. बघा किती छान आहे मस्त, आणि कुंकासारखी लाल निघाली आहे. तर चला या पपई खायला. तर सुनबाईचा आज सकाळचा स्वयंपाक काय आहे, काय आहे सोनी? तर इथं उरलेल्या पोळ्यांचा छान भुगा बनवला आहे. कूट टाकून भेंडी आहे, छान शेंगदाण्याचा कूट टाकून. आणि इथं आहे मसाले भात आणि इकडे पपई. तर चला या जेवायला. तर सकाळचा साधा सिंपल असा स्वयंपाक आहे. मी गाड्यावरून इतक्यात आली आहे, म्हटलं चला जेवण करायला आज घरी जाऊ. मिस्टरांना थोडं उशिरा जायचं आहे बाजारला. चला अशी छान भाकर करून घेते. तर मी पोळपाटावरच करते बरं का भाकर, मला ताटात येत नाही भाकर. का बरं येत नाही तर मी नक्की सांगन. मला त्याचा आवाजच आवडत नाही ताटाचा, आणि पोळपाटावरच आवाज येत, म्हणजे पोळपाटावर नाही येत आवाज. आणि मला माझ्या वडिलांनी भाकरी शिकवलेली आहे, म्हणून पोळपाटावरच सवय मला. वडिलांच्या आठवणीत मी पोळपाटावरच भाकरी बनवते. मला भाकर झालेली आहे. पाणी लावून घ्यायचं भाकरीला. तांदळाच्या भाकरीला लावायचं, ज्वारीच्या लावायचं, बाजरीच्या पण लावायचं. आणि भाकर नेहमी दोन्ही हाताने टाकायची, म्हणजे भाकर प्लेन येते मधून. अशी आपटून जर टाकली ना तर मध्ये फोड येतो भाकरीला, मग फोड येत नाही भाकरीला. भाकर फुगती आपोआप, आपण फक्त पलटी करून तव्यावर टाकून द्यायची. तर बघा फुगायला सुरुवात झाली भाकर. चला कशी फुगली भाकर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कलर पण छान आला.
चला, किती छान भाकर झाली बघा खरपूस. अशी गरम गरम भाकर आणि मस्त भाजी किंवा ठेचा. चला, आता स्वयंपाक झालेला आहे. इकडं भाजी पण झालेली आहे. तर जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, तर छान. तर चला या जेवायला. 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. इथं कांदा पात धुवून घेतली आहे. तर इथं 4-5 हिरव्या मिरच्या, कांदा पात धुवून घेतली मी, अर्धी जुडी आहे. इथं एक वाटी बेसन आहे आणि लसूण, ते याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. हिरव्या मिरची लसणाची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. चला, असं दळून घेतलं. चला, इथं भाजीचा 1 चमचा तेल घेतलं आहे मी. इथं जिरे मोहरीची कडक फोडणी देऊन घ्यायची आहे. उभा चिरलेला कांदा, सॉरी, चौकोनी चिरलेला बारीक कांदा आहे. इथं मिक्स करून घ्यायचं. मीठ घ्यायचं, इथं छान मिक्स करून घ्यायचं आहे मीठ. पण जे वाटलं होतं लसूण आणि हिरवी मिरची, त्याचं वाटण टाकून घेतलं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. कलरला थोडी हळद घेतली मी. इथं कांदा पात टाकून घेते मी. छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं आणि मग पाणी टाकायचं. पाण्याला उकळी आले की मग आपलं बेसन हटवून टाकायचं. कांद्यातल्या पातीतला झुणका रेडी. असेल तर शेंगदाण्याचा कूट घ्या, पण आमच्या नाशिक भागात झुणका म्हणजे पिठलं, तर पिठल्यामध्ये शेंगदाण्याचा वापर केला जात नाही. तुम्हाला जर हवा असेल तर शेंगदाण्याचा कूट घ्या इथं. इथं पीठ भुरभुरून घ्यायचं.
पण अशीच करते ना गे.
चला, छान फेटून घ्यायचं. तर चला, इथं छान झुणका झालेला आहे. कोथिंबीर टाकून घेऊ थोडी. चला, इथं कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायचं आहे.
चला, छान मिक्स करून घ्यायचं. आता आपला झुणका रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. छान कडक बाजरीची भाकर, हाताने फोडलेला कांदा आणि आपला झुणका रेडी आहे.
घे ना, काढ.
चला, छान गरम गरम झुणका, कडक कडक बाजरीची भाकर. तर चला या जेवायला. मस्त कांदा, बाजरीची भाकर कडक कडक आणि हा झुणका. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. माझा आवाज खूप खराब आहे, पण छान रेसिपी शेअर केले तुमच्याशी. चला, बाय बाय, या जेवायला. चपातीचा झुणका आहे, याची बी रेसिपी येईल, नक्की बघा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. छान कडक कडक बाजरीची भाकर आणि कांद्याची.